गुड मॉर्निंग, नमस्कार सर्वांना. आता वाजले आहे सकाळचे 9 आणि मी नाश्ता बनवत आहे. नाश्ता काय बनवतो तुम्हाला सांगतो मी. तर याच्यामध्ये मी कांदा, मिरची आणि हिरवा धनिया आणि टमाटर, एक टमाटर असं कापून टाकलं आणि याच्यामध्ये कणिक टाकलं आणि हळद टाकली, जिरा टाकला आणि मीठ टाकलं. आणि याच्यात आता मी टाकणार आहे हे 3 अंडे. हे 3 अंडे फोडून याच्यात मी टाकणार आहे. आणि ह्या सगळ्याचं साहित्याचं जे तुम्हाला सांगितलं मी, याचे मी चिले बनवणार आहे. तर याला म्हणतात अंडा चिला. मस्त एकदम टेस्टी लागते हा. नाश्त्यामध्ये झटपट बनते, नाश्त्यामध्ये चांगला लागते, हेल्दी बी राहते. तर चला मी बनवतो अंडा चिला. 3 अंडे टाकून आणि एवढा गिलास, अर्धा गिलास पाणी याच्यात मावलं, असं बॅटर मी बनवलं. इकडे ठेवला तावा आणि ह्या ताव्यामध्ये आता मी हे बॅटर टाकून देते. हे बघा, एवढं केलं चिल्याचं. हे बॅटर मी आता ताव्यात टाकते आणि एक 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 करून असे 4 चिले मी याचे बनवते. हे आपला पहिला चिला, हे बॅटर मी असं टाकलं, याचे 4 चिले बनून जाईन आपले मस्त. आता पहिलं पाव आपण कसं निघते नाही निघत. अरे वा रे वा, वा रे वा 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 वा, मस्त निघून राहिला. जाईला का नाही निघते, चांगला निघून राहिला मस्त. हा मस्त झाला, पण थोडासा जाडा झाला, पण काही नाही, आपण मस्त पकवू याले चांगला अंदरपर्यंत चांगला पकवून टाकू आपण. हे कांदे मिरची याच्या यानं जाडा लागून राहिला हा, पण काही नाही, मस्त टेस्टी बनते. म्हणजे अंड्यासारखाच, अंडे आमलेट सारखाच बनते, मस्त टेस्टी. चला अशा प्रकारे मी हे एवढे बनवून घेते. जास्त टाकलं मी, कमी फैलवलं म्हणून हे जाडा झाला, नाही तर आपण पतला बी मस्त होते, करू शकतो. नमस्कार, कसे आहात सगळे? नाश्ता वगैरे झाल्यानंतर आंघोळ वगैरे करून बाबूले टीका देवाले नेलं होतं. 1.5 महिन्याचा टीका आज देवाला नेलं होतं. म्हटलं खूप त्रास देईन म्हटलं, पण काही नाही, मस्त दिवसभर झोपलाय. तर रात्रीचं माहीत नाही त्रास देते की काय देते. पाय लढायला लागला बाबू, लढू नये मा. दिवसभर झोपला मस्त. तापाची दवा दिली आणि थंड्या पाण्याच्या पट्ट्या दोन्ही पायावर ठेवली. 2 पायालाही दिलं इंजेक्शन आणि इथं खांद्यातही दिलं इंजेक्शन. असे 2-3 इंजेक्शन लागले आज 1.5 महिन्याचे. तर म्हटलं त्रास देईन, काही त्रास नाही दिला, तसा त्रासच नाही देत. आणि आज माझी पण तब्येत खराब झाली. म्हटलं माझी तब्येत खराब आजच झाली, त्याला इंजेक्शन आजच लावलं, म्हटलं त्रास देईन तर कसं करन मी, पण नाही, मी दवाई गोळ्या खाऊन मस्त दुपारी झोपली, तोही झोपला, माझी झोप झाली, त्याची मस्त होतं. आताही झोपला आहे. संध्याकाळचे आता 7 वाजले आहे आणि तो झोपलाच आहे. रात्री आता थोडासा जागन तो, मग रात्री पण झोपते.
आणि मी पण झोपली. तर आता बरं वाटून राहिलं. आता सगळे कामं वगैरे करून स्वयंपाक, सकाळी मग स्वयंपाक नाही केला, काही नाही. बाहेरूनच घेऊन आलो होतो पनीरची भाजी आणि पोळी बाहेरून घेऊन आलो होतो. तर आता मी स्वयंपाक करते. आणि सकाळी मस्त नाश्ता मध्ये मस्त बनवलं होतं आणि यायला स्कूल जायचं होतं तर स्कूलच नाही गेले आज. मस्त स्पोर्ट डे होता नाही हो?
मला खेळायचा होता.
हा, मस्त स्पोर्ट होता. पण मी 4 ते 5 जागली आणि हे बाय बाबू उठला होता 4 ते 4 वाजता, मग 5 वाजेपर्यंत त्याने मला जागवलं. तर मग मी जागले, मग 5 वाजता झोपली. मला अलाराम बी ऐकू आला नाही. तर अलाराम ऐकू आला नाही.
तर
मी कधी उठली?
जब तू उठली, जब तू उठली होती तर आम्हाला उठून घेतली ना.
7:15 वाजता. 7:15 वाजता म्हटलं, मग 7:15 वाजता कधी जाणं होत होतं? ते स्कूलवाले तर सगळे चालले बी गेले असन तिथं प्लॉटमध्ये. तर 7:15 वाजता उठले मी, जागच नाही आला मला. पापानं अलाराम बंद केला ना अजून झोपून गेले. तर असं नाही का मम्मीला उठो, पाणी ठेव गरम, असं नाही.
नाही, असं नाही, क्योंकि असं नाही, क्योंकि पहले अलार्म सुनाई दिला तर पहले बंद करून द्या, मग मम्मीला उठून द्या.
हा ना, उठवलं नाही, गेलं तर स्पोर्ट डे नाही, मस्त प्रॅक्टिस केली होती.
अशी असा बुक घेऊन असं असं चालला होता.
झालं.
आणि काल आहे ना मी पुरी जिंकली होते हे गेम मध्ये.
हा, आज बी जितत होती, मेडल भेटत होतो. एवढा चांगला दिवस आणि पाठवलं नाही तुम्हाला स्कूल, असं होते.
स्कूल भेजून देत ना.
असं होते. आता बाबून जागवलं म्हणून मी नाही उठू शकले.
मम्मी, जब तू उठली होती तर भेजून देती, मॅम काय नाही म्हणत आम्हाला.
आणि एक गोष्ट विचारायची आहे, हे तानियाच्या म्हणजे दात हालून राहिला तिचा आणि पहिलेच दात निघाला, हे काय लॉजिक आहे, काही चमत्कार आहे की काय आहे ते मला सांगा बरं.
हा. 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 हा.
मी दाखवतो तिचा दात तुम्हाला. पहिले हालूनच राहिला, पडला नाही, आणि दुसरा दात पहिलेच निघून राहिला. मी तर हे पहिल्यांदा पाहिलं आता.
लहानसा निघलाय.
तर हे पहा, ह्या दात कोणता हो, ह्या नाही, ह्या दात हालून राहिला आणि अंदरून दोन्ही दोन्ही दोन दात निघून राहिले हो. हे पहा, हे पहा, इथं इथं दोन्ही दात पहिलेच निघून राहिले. तर हे काय आहे, मी तर पहिल्यांदाच पाहिलं बा असं. आपले दात पहिले पडले, हल्ले हल्ले 2-3 दिवस पहिले पडले आणि मग नंतर हे पडल्यानंतर 2-3 दिवसानं दुसरा दात उगवला, पण हिचे पहिलेच उगवून राहिले दात.
ये तो कमाल हो गया.
काय माहितीये काय चमत्कार आहे का, तुला शाप आहे हो काय?
नाही नाही नाही, असं लागून पापानं मग काल म्हटलं होतं रात्री की माझे दात मजबूत आहे.
तर हा मजबूत आहे. तर दोन्ही पहिलेच निघून राहिले दात, दात पडाच्या पहिलेच दात निघून राहिले. का दातावर दात तर नाही होईल काय, मग पोरीचा चेहराच बदलून खराब होऊन जाईल. तर तुम्ही पाहिलं काय असं कधी कोणाच्या सोबत की असं दात पडायचं असणं पहिलेच दात निघून राहिले? मी आता कधीच पहिल्यांदाच पाहून राहिली बा मी हिचं, तर दात पडायचाच ना दातच निघून राहिले पहिले.
आता काय आहे काय नाही तुम्ही सांगा मला कमेंटमध्ये, काय आहे हे, कसं काऊन हिचे दात पहिलेच निघून राहिले. पडाचाच हालून राहिला थोडा थोडा आणि पडाचाच आहे आणि दुसरे निघून राहिले अर्धापर्यंत, अर्धा तर निघूनही गेला तो. नहीं?
अगर दोस्तों आपको पता है ये दांत पहले ही क्यों आ गया तो कमेंट करना.
हा, कमेंट कर जा आणि सांगा बरं काहून असं हिचा दात पहिलेच निघून राहिला. तर का डॉक्टर सोबत काही कन्सल्ट करा लागन, जा लागन, डॉक्टरला दाखवा लागन, गरज आहे का दाखवायची तर सांगा तुम्ही. तर मग गरज पडली असं असन तर दाखवून देऊ आम्ही डॉक्टरने. जर नॉर्मल असन तर मग नाही दाखवू. मी पहिल्यांदाच पाहिलं बा.
डॉक्टर पास जाओ ना.
हे पा, 2 दिवसाचे कपडे आहे, हे घडीच नाही केले, हे इथं खुर्चीवरच पडले होते. आता बसले मी आणि सगळं घडी करतो. झाडू लावला, पूर्ण घर तसंच होतं सकाळपासून, तर आता झाडू लावला, झाडूच लावला तर थकून गेले. 2 रूम एक हॉल एवढंच आहे, तर झाडू लावला थकून गेले, बसले थोडीशी. तर आता बसल्या बसले हे कपडे घडी करून ठेवून देतो. नंतर मग भांडे बी खूप सारे आहे, रातचे बी तसेच आहे. याला इंजेक्शन द्यायला नेलं होतं सकाळी उठून लवकरच, तर तेही राहिलं. आणि मग स्वयंपाकही नाही केला आज, तर ते रातचे बाहेरून
और मम्मी पापा मैंने कल बोला था मम्मी ने क्योंकि कल आज मॉल जाएंगे, पर मम्मी ने लेके ही नहीं गए.
उशीर झाला होता, तिकून आलेच उशीर झाला होता. मग घरी किती उशीर झाला असता, मग स्वयंपाकही केला नव्हता. अगर स्वयंपाक केला राहिला असता तर गेलो असतो. उद्या आता परवाच्या दिवशी जायचं आहे ना आपल्याला.
नाही, काल जाऊ.
काल नाही, काल स्कूल जायचं.
काल काल तो संडे.
तर लागली स्वयंपाकाले, पाठ गाडी दुखून राहिली, पण तरी करावं तर लागणच, नाही केलं तर उपाशी राहावं लागन. बाहेरचं बाहेरचं चांगलं लागत नाही, किती खाव. तर लागली स्वयंपाकाले. मी करून राहिली मसाला, इकडे ठेवला भात, इकडे मसाला करून राहिली. आणि रोनीच्या पापानं म्हटलं चिकन आणून म्हणे, म्हणून मसाला करून राहिली. हे टमाटर आणि मिरची आणि लसण असा मसाला मी करतो. दादू मस्त खेळून राहिला. बाबू का मग दुखते का बेटू? इंजेक्शन लावलं तुले, दुखते का मग? नाही दुखत. हा, स्ट्रॉंग आहे माझा बाबू, स्ट्रॉंग आहे, आहे ना स्ट्रॉंग बाबू.
मम्मी, मैंने इसके हाथ में ये फंसाया था, ये इसने निकाल दिया.
पप्पी द्या. हसून दाखव ना जरासा, दलाच्या हसून दाखव ना. Very good, very good, very good. तर हे पाय इथं इंजेक्शन लावलं बाबूले, सुजली जागा. तर आता बर्फ लावा लागन हा ना बेटू, बर्फ लावा लागन. हा खेळ हा, मम्मी स्वयंपाक करते, पापा म्हणे चिकन आणून म्हणे, तर मम्मी आता बनवते. पाहून घे ना, मी इकडे जाईन तर इकडे इकडे पाहिन. हा चालली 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 गेलेले.
आली आली, खुश झाला. चालली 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 गेले, चालली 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 गेले, आली आली. हा चल, हा खेळ तू बेटू, हा राजा बेटा खेळ तू, मी स्वयंपाक करतो हा ना, खेळा हा शाना बाळ. तर असा एकटा एकटा त्याचा तो खेळत राहते, जास्त नाही, एखादा घंटा खेळते, जास्त नाही खेळत, मग रडते, मग अजून झोपून जाते.
नाही, मी करते. मला दिसो, मला दिसो.
छान आहे हा. स्वयंपाक करते, <laughs> मसाला चला सांडू सुंडो करतं.
अरे मी करते.
आतापासून नको करू, मग मोठी झाली का कामच करणं आहे आमच्या वाणी. हे पाय बिमार आहे, तब्येत खराब आहे, तरी बी काम करायला लागते. आता कायले करतं?
बाबा, आता मी मोठी होईन तर काही शिकवण नाही मला म्हणून ना.
शिकवन ना, मा मम्मीनं मला शिकवलं, मी तुला शिकवन है ना. सोड आता, आता पढाईचा दिवस आहे, फक्त पढाई करायची, अभ्यास करायचा.
मग मी भुलून जाईन ना, मी भुलून जाईन ना.
तेव्हा शिकन ना, मोठी होशीन तेव्हा शिकवन, मग कशी बोलशील. चला मग आता करून घेतो मी स्वयंपाक पटापटा.
नहीं, रोज रोज जब तक मैं इतनी साल की रोज रोज सिखाने का.
हा चल, चांगलंच दिसते. रोनीच्या पापानं नाही, रोनीच्या पापानं आद्यांसाठी आणले खिलोने दुसऱ्यांदा. पहिले तर म्याच आणले झुंझुने आणि आता त्यानं आणले. असं खेळत राहते ना, असं वरत लावून द्यायचं, मस्त पाहत राहील झुल्याले नाही. आणि या झुंझुना आणला बाबूसाठी. झुंझुना वाजवला म्हणजे ना मस्त राहते तो.
ओरिजिनल लकड़े का ये झुंझुना.
हा हे हालते बी मस्त. हे हे शेलवारचा आहे ना.
देखो.
पोंग्या कसा खेळते, पोंग्या कसा पाहते.
से।
का हो बाबू? त्याला वाटते पकडू का, आताच उभा होतो आणि पकडतो. तोंडात पाणी आलं. गाणंही म्हणते, त्याच्या डॉल्बी आहे अंदर. मस्त. जीभ दाखवते त्याला. अच्छा. ए मला काय ले? अरे तुझ्यासाठी काय आणलं तू सांग ना, तुझ्यासाठी काय आणलं?
माझ्यासाठी हे पाऊच आणलं.
हा.
आणि
मस्त असा खेळत होता आणि मग काही होत ना. तेव्हा अच्छा, आता घरामध्ये इकडे तिकडे नको खराब करजो घर.
कलर.
फक्त काय कुठं कलर करायचे?
बुक मनी.
हा.